किती भौतिक सुविधा उपलब्ध असल्या तरी आज प्रत्येक मनुष्याला सुख आणि शांतीची गरज आहे. त्यावर अध्यात्म हा जालिम उपाय आहे. भगवंताच्या नामस्मरणातून मनुष्यातील दुःख नाहीसे होतात. त्या मनुष्याने भगवंताचे नामस्मरण करून सेवा केल्यास आपले जीवन सुखकर होऊ शकते, असे हबप समाधान महाराज शर्मा म्हणाले. महाशिवरात्री निमित्त दातरंगे मळा येथे श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान आणि पर्जन्येश्वर महादेव मंदिर यांच्या वतीने हबप रामायणाचार्य समाधान महाराज शर्मा यांचा कीर्तन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्या प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी महाराजांचा सन्मान करताना माजी नगरसेवक अर्जुन दातरंगे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप दातरंगे, भगवान फुलसोंदर, गणेश कवडे, बाळासाहेब बोराटे, अभिषेक कळमकर, धनंजय जाधव, आप्पा नळकांडे, सचिन शिंदे, धनश्री विखे, बाळासाहेब बोरुडे, बाळासाहेब भुजबळ, दीपक सूळ आदी उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने वर्षभर राष्ट्रपुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी, ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्य तपासणी, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, महिला मेळावा असे विविध उपक्रम राबवले जात असल्याचे यावेळी बोलताना प्रतिष्ठानचे संदीप दातरंगे म्हणाले. या प्रसंगी गणेश कवडे, भगवान फुलसोंदर, धनश्री विखे, धनंजय जाधव आदींनी श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या कार्याचे कौतुक करून समाधान महाराजांनी कीर्तनातून सांगितलेले विचार समाजासाठी दिशादर्शक असल्याचे सांगितले. हरिकीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
सरसा ओढसे तुका म्हणे नभे धीर तुम्हा स्थिर दयेने. पंढरीच्या देवराया दंडवत तुझ्या पाया, दंडवत तुझ्या पाया दंडवत.
अमोल मागे थोडा.
आणि महाराजांचं कीर्तन संपूच नाही असं वाटतं. श्रोते पण तेवढेच सामर्थ्यशाली असलेला आहे. पंढरपूर श्री स्वामी समर्थांच्या भक्तगणांच्या वतीने हा सन्मान आपण करतो. महाराष्ट्रभरामध्ये असे महाराज आज आपल्याला लाभलेले. लाखोंची गर्दी असते महाराजांचं रामायण ऐकण्यासाठी, कीर्तन ऐकण्यासाठी. आदरणीय आहेत, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहेत. त्याचबरोबर माननीय प्रतिष्ठानच्या बाळासाहेबजी बोराटे साहेब नगरसेवक वाटते. या बाजूच्या ज्या जर तुम्ही उपवास धरला नाही तर आमच्यासारख्यांनी काय करायचं?
आज एकादशी आहे, बरोबर? टक्कर. आज एकादशी आहे. ऐका ऐका, कीर्तन स्वामी समर्थांचं करायचंय आणि एकादशी आहे, बरोबर? मग जाणीवपूर्वक मी असा अभंग निवडलाय ज्याच्यात समर्थ बी आहे, पांडुरंग आहे. समर्थाची धरिली कास, आता नाश कशाचा, धावे पावे करीन लाहो तुमचा आहो विठ्ठला. जमलं? ते दोघे येतात. आता फक्त लक्ष देऊन आहे.
आमचे मित्र पैलवान संदीप दातरंगे, त्याचप्रमाणे आप्पासाहेब दातरंगे यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान च्या वतीने समाधान महाराज यांचं आज कीर्तन झालेलं आहे. खरं म्हणजे चांगल्या प्रकारचा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केला. खरं सांगायचं राहिलं तर दातरंगे कुटुंब हे कायमच अशा आध्यात्मिक आणि सामाजिक कामामध्ये कायम अग्रेसर असतं. मी माझ्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे पुढे सुद्धा अशा प्रकारचे आध्यात्मिक, धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम त्यांनी पुढे सुद्धा लोकांसाठी चालू ठेवावेत, हीच मी शिर्डीच्या साईचरणी प्रार्थना करतो.
श्री स्वामी प्रतिष्ठान व अर्जुन भाऊ दातरंगे मित्रपरिवार या ठिकाणी त्यांच्या वतीने समाधान महाराज शर्मा यांचं कीर्तन आयोजित केलं असतं. असा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की त्यांनी ही जी प्रथा सुरू केलेली आहे, अत्यंत स्तुत्य असा उपक्रम या भा भागातील नागरिकांसाठी उपलब्ध करून दिला. त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
आज इथे खरं तर मी दिलगिरी व्यक्त करते की एक दादा येणार होते कार्यक्रमासाठी, पण काही कारणामुळे त्यांना येता आलं नाही आणि मलाही थोडा जास्त उशीर झाला. नाही तर माझी खरंच फार इच्छा होती की आज खरं योग आला की समाधान महाराजांचं ऐकण्याचा आणि मी खरंच माझी संधी गेली, पण नक्कीच मी पुढच्या वेळेस वेळ काढून साहेब नक्कीच येईल. आता सध्या इलेक्शनचा वेळ असल्यामुळे जरा धावपळ चालू आहे, पण नक्कीच मला खात्री आहे की समाधान महाराजांनी जे पण कीर्तन इथे केलेलं आहे त्याच्याने आपल्याला आपल्या हिंदू संस्कृतीबद्दल, महाराजांबद्दल बऱ्याच चांगल्या गोष्टी आपल्याला ऐकायला आलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की आपण इथून चांगले संस्कार, चांगले विचार इथून घेऊन जाणार आहोत आणि फक्त आपल्या आपल्या आजोबा, आपल्या परिवारात विचार जास्तीत जास्त कसे चांगले विचार त्यांच्या आपल्या परिवारामध्ये, आपल्या छोट्या घरातल्या मुलांमध्ये आपल्याला टाकता येतील, कसे त्यांना ते देता येतील याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू आणि आपली हिंदू संस्कृती अशी पुढे नेता येईल याचा आपण दिवस रात्र.
सगळ्यांनी माझ्या मागे म्हणा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा राज योगीराज श्री संत महाराज की जय. श्री स्वामी सर्व भाविकांचे सगळ्यांनी मी मनापासून आभार मानतो. गुरुवर्य अ ब प समाधान महाराज शाह त्यांनी अत्यंत सुंदर व भाविक केल्याबद्दल मी त्यांचे दातरंगे परिवाराच्या खूप खूप आभार मानतो. आणि कीर्तन हे आता या पूर्ण मिळालेलं आहे. सर्व महाप्रसादाचा लाभ घ्या.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.